नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, विधानसभेपूर्वीच शिंदे गटाला मोठा धक्का. अजित पवारांनी गेम केला, शिवसेनेचा विश्वासू नेता अखेर अजित पवारांनी फोडला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसला आहे. त्याची पुनरावृत्ती आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ नये म्हणून अजित पवार सतर्क झाले आहेत. त्यांनी नव्याने पक्ष उभारणीचे काम हाती घेतले असून कार्यकर्त्यांची जमवाजमव सुरू केली आहे. मात्र पक् घटक पक्ष मात्र पक्ष उभारताना अजित पवार यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का दिला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार नितीन पाटील यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नितीन पाटील हे कन्नडचे माजी आमदार आहेत. तसेच ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक देखील आहेत. कन्नड विधानसभा मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांचे विश्वासू नेते म्हणून नितीन पाटील यांची ओळख आहे. मात्र आज त्यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे. आपल्याला या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.